नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, T V ten. मला राजकारणावर जास्त बोलण्याची इच्छा नव्हती, पण बऱ्याच लोकांनी मला विनंती केलेली आहे. विषय तुम्हाला अगोदर सांगतो की जे गणपत गायकवाड यांचा जो Police स्टेशनमध्ये गोळीबार झाला महेश गायकवाडांच्यावर, तो विषय आहे. तर मी फक्त पॉलिटिक्सवर बोलणार नाही आहे, तर डर्टी पॉलिटिक्सवर बोलणार आहे. आणि बोलतोय ह्यासाठी की परत एकदा नागरिकांचा इंटरेस्ट माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे, टी व्ही टेनसाठी फार महत्त्वाचा आहे. तर मला ह्या विषयावर बोलायचं आहे, पण अगोदरच तुम्हाला सांगतो की इतक्या सगळ्या चॅनलवर सर्व गोष्टी सांगण्यात आणि बोलण्यात आलेल्या आहेत. पण माझा मुद्दा हा आहे की सर्वात महत्त्वाची गोष्टी अशा आहेत की जे बोलले गेले त्यापेक्षा जे बोललं गेलं नाही किंवा जे बोलायला हवं होतं यावर मी जास्त केंद्रित करणार आहे. त्यामुळं कृपया करून हे नागरिकांचा इंटरेस्टचा विषय आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन. तर जसं मी म्हटलं होतं की गणपत गायकवाड हे जे आमदार आहेत भाजपचे, यांनी शिंदे गटाच्या महेश गायकवाडांवर Police चौकीमध्ये, मित्रांनो हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाचे शब्द आहेत, Police चौकीमध्ये चक्क पूर्ण त्यांची बंदूक रिकामी केली, मोकळी केली. तर ह्या नंतर काही जे प्रश्न उद्भवतात त्यावर त्यावर आणि जे काही जास्त माध्यमामध्ये बोलले गेले नाही त्यावर मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दोन तीन प्रश्न असे निर्माण होतात, तर ते मी तुमच्या समोर मांडणार आहे. सर्वात महत्त्वाचं, ही जी घटना झाली ही जी घटना झाली आणि त्याच्यावरचं सर्व माध्यमात येत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे हे प्रसार माध्यम, हे news channel, T V channel, YouTube channels. तर मित्रांनो, माझं स्वतःचं, मी जे आता बोलणार ते व्यक्तिगत माझं मत आहे. तर माझं सर्वात मत असं आहे की ह्याच घटनेनंतर नाही तर बऱ्याच घटनेनंतर माझे असं लक्षात आलेलं आहे, तुम्ही जर बघाल तर तर हे गँगवॉर आहे एवढं नक्की. जसं सुषमा अंधारे मॅडमनं म्हटलेलंच आहे की हे गँगवॉर आहे, पण त्यांचं म्हणणं असं होतं की हे एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधलं गँगवॉर आहे. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला परत एकदा सांगतो, याबरोबरच एक आणखीन एक गँगवॉर आहे जे आहे माध्यमांचं. वेगवेगळ्या आपलंच कसं, आपण कसं अगोदर दाखवणार, आपणच कसं खरं सांगतो, आपण कसं सगळी माहिती देतो, हे सर्वात महत्त्वाचं गँगवॉर आहे असं मला वाटतं. हा फार माझ्यासाठी काळजीचा आणि कळीचा विषय माझ्यासाठी झालेला आहे, मी त्यातला एक भाग आहे म्हणून.
त्याचबरोबर मी तुमच्या निदर्शनात एक गोष्ट आणू इच्छितो. मी तुम्हाला काही नावं घेतो. झी चोवीस तास, झी चोवीस तासवर चक्क गणपत गायकवाड यांचं बोलणं ऐकले तुम्ही सर्वांनी, ते बघितलं असेल, त्यांनी फोनवर बोललं असेल, प्रत्यक्षात बोललं असेल, कसंही असू शकतं. माझा इथे सर्वात पहिला प्रश्न येतो की जर गुन्हा घडला, हे गुन्ह्यानंतरची ही गोष्ट आहे बरं का मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा. गुन्हा घडल्यानंतर पोलिसांनी ती बंदूक ताब्यात घेतली असणार आणि गणपत गायकवाडांना ताब्यात घेतलं असणार. अशा वेळी त्यांचं कुठलंही वक्तव्य कुठल्याही माध्यमांपर्यंत कसं पोचतं? मित्रांनो, किती महत्वाचं आहे. गुन्हा घडला, या बाबतीत गुन्हेगार गणपत पाटील ते ताबडतोब पोलिसांच्या ताब्यात होते. पोलिसांचं कौतुक करण्यासारखं आहे, कारण का तो सीसीटीव्हीचा पुढे आलेला आहे. खरोखर त्यांनी जीवावर उदार होऊन त्यांनी ताबडतोब व्यक्तीला ताब्यात घेऊन सिच्युएशन ताब्यात आणलेली आहे आणि ज्यांच्यावर गोळीबार झाला त्यांना ताबडतोब रुग्णालयात हलवले. त्यामुळे तर मी तेच म्हणेन की महेश गायकवाड साहेब हे यांच्यावर तातडीनं उपचार होऊन आज ते धोक्याच्या बाहेर आहेत. मी आशा करतो की त्यांच्या जीवाला काही होऊ नये. पण मुद्दा परत तिथंच आहे की जर त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची बंदूक जर त्यांनी ताब्यात घेतली पोलिसांनी, त्यांचा मोबाईल ताब्यात का नाही घेतला? हा माझा माझ्या स्वतःला प्रश्न आहे, प्रशासनाला प्रश्न आहे, पोलिसांना प्रश्न आहे आणि सर्व अधिकाऱ्यांना प्रश्न आहे आणि त्याचबरोबर माध्यमांनाही प्रश्न आहे. हा प्रश्न का विचारला गेला नाही? एकाच फक्त त्या चॅनलवर हे बोलणं कसं झालं? आणि हे बोलणं झाल्यानंतर कदाचित त्यांचा मोबाईल ताब्यात घेतला असणार आहे, पण तोपर्यंत मित्रांनो मला तरी असं वाटतं की उशीर झालेला आहे. कारण का त्यांनी काही स्ट्रॉंग विधानं केलेली आहेत. मित्रांनो, माझा दुसरा मुद्दा तोच आहे की जेव्हा एक नागरिक कुणावरही आरोप करतो तेव्हा आपण त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करू शकतो किंवा तिथे ते जास्त मीडियावर येत नाही. एखादा लोकप्रतिनिधी, नगरसेवक असेल किंवा एखादा कार्यकर्ता असेल, तो जेव्हा आरोप करतो तेव्हा थोडंसं त्याची दखल घेतली जाते, पण तरी ते कधी कधी माध्यमांवर येत नाही. पण मी म्हणतोय एक आमदार एक आमदार त्या सर्वात महत्वाचं म्हणजे त्या आमदारानं फार मोठा गुन्हा केलेला आहे. जर ते सिद्ध झालं तर त्यांनी Police चौकीमध्ये गोळीबार केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे विसरून चालणार नाही, तो आमदार जे सर्वात मोठा पक्ष आहे maharashtra तला आणि देशामध्ये केंद्रामध्ये सुद्धा तोच पक्ष आहे, त्या पक्षाचा हा आमदार आहे आणि तो हे कृत्य करतो आणि तो एक स्टेटमेंट करतो.
स्टेटमेंट करतो राज्याच्या सर्वोच्च पदाचा, ते म्हणजे मुख्यमंत्र्याच्या विरोधात नाव घेऊन. विचार करा मित्रांनो, नाव घेऊन.
एकनाथ शिंदे हे maharashtra मध्ये गुन्हेगारांचा राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तर maharashtraभर फक्त गुन्हेगारच पैदा होतील.
आणि दुसरं नाव ते येतं त्याच्यामध्ये, जे दुसरं पद आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल सुद्धा ते म्हणतात की आम्ही त्यांच्यापर्यंत हे कळवलं होतं पण याची दखल घेतली गेली नाही.
मी वरिष्ठांना बऱ्याच वेळा सांगितलं होतं का हे लोक माझं वारंवार इन्सल्ट करतात. या लोकांनी माझे जिथे माझा निधी वापरला जातो त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे खासदार स्वतःचे बोर्ड लावतो जबरदस्तीने. मी प्रत्येक वेळोवेळी सांगितलं होतं, ज्या ज्या ठिकाणी मी निधी आणला राज्य शासनाचा त्या त्या ठिकाणी श्रीकांत शिंदेनी बोर्ड आपले स्वतःचे लावले.
मित्रांनो, तुम्हाला वाटत नाही का हे किती सिरियस आहे? तिसरी गोष्ट सर्वात मला महत्वाची अशी वाटते, ही एखादी घटना घडते तर Police त्याची खूप काळजी करतात, त्याची सखोल चौकशी करतात आणि मगच ते माध्यमांसमोर येतं. तिसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की जी घटना घडतानाची सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज जो आहे, एक तर चांगली गोष्ट आहे की तो सरळ तिथं पुरावा आहे, पण इथं स्वतःच गणपत गायकवाड स्वतःच म्हणतात मी गोळी झाडली, मी किती गोळ्या झाडल्या, काय झाडल्या, कशा झाडल्या, म्हणजे कुठल्या परिस्थितीत झाडल्या वगैरे, ह्यांनी त्यांनी स्वतः त्यांनी कुठेही नकार दिलेला नाहीये. त्यानंतर सीसीटीव्ही Police स्टेशनमध्ये सीसीटीव्ही असणारच, सीसीटीव्ही त्यांना मिळालेला आहे, पण हे माध्यमांना शेअर कसं केलं याच्यावरचं मी व्यक्तिगत सांगतोय, मला खरंच नियम माहीत नाहीये. कारण का आम्ही जेव्हा Police स्टेशनवर काही कारणासाठी वेगवेगळ्या गोष्टीसाठी सीसीटीव्ही मागतो, उदाहरणार्थ महानगरपालिकेमधला आम्ही सीसीटीव्ही मागतो, त्याचे इतके कडक नियम आहेत, इतके कडक नियम आहेत, हे तुम्हाला मिळतील, तुम्ही अर्ज करा, हे करा, ते करा, ते करा, आणि त्यानंतरच ते उपलब्ध करून दिले जातात. तर माझा मुद्दा, तिसरा मुद्दा हाच आहे की सीसीटीव्ही लगेच मीडियामध्ये कसं आलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यूट्यूब ह्या बाबतीत फार काळजी घेतं की काही डिस्टर्बिंग जर असेल तर ते ब्लर करावं लागतं, ते ब्लर करावं लागतं. काही माध्यमांमध्ये ते सरळ क्लिअरली हाय क्लिअरिटीमध्ये ते क्लिअरली दाखवलेलं आहे. तिथं सर्व जे काय त्या घटनेमध्ये सामील असलेले व्यक्ती आहेत ते सगळे क्लिअरली दिसत आहेत, क्लिअरली दिसत आहेत. तर मग ह्या माध्यमांनी ह्याची का काळजी घेतली नाही की हे ब्लर दिसावं? यानं सामान्य नागरिक शंभर टक्के खूप डिस्टर्ब होतो.
चौथा माझा मुद्दा असा आहे की कुठली घटना जी घडते, विशेष करून जे हत्येच्या बाबतीतली संदर्भात असेल, हत्येचा प्रयत्न असेल, ह्या संदर्भात असेल, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो, निर्माण होतो, कोर्टामध्ये सुद्धा असतो, ते पोलिसांनुसार तो विचारला पाहिजे, ते म्हणजे मोटिव्ह, उद्देश आणि त्याच्या मागचं कारण काय. एखादा कुठलाही नागरिक तो जर कुठली घटना किंवा गुन्हा करण्यासाठी पुढे येतो तर त्याच्या मागचं त्याचं कारण काय आहे हे फार महत्त्वाचा मुद्दा येतो. तर आपल्याला कारण तर माहीतच आहे, पण त्या कारणाचा नीट अभ्यास करण्याची खूप गरज आहे. त्याचबरोबर घटनेमध्ये जे कोणी नागरिक असतील, जे कोणी संबंधित व्यक्ती असेल, त्यांचं बॅकग्राऊंड, मित्रांनो नीट ऐका, त्यांचं बॅकग्राऊंड म्हणजे अगदी गणपत गायकवाड साहेबांचं बॅकग्राऊंड असेल किंवा महेश गायकवाडांचं बॅकग्राऊंड असेल, या सर्व गोष्टीचा सखोल चौकशी करून माध्यमांनी ते समोर आणलं पाहिजे. अनबायस म्हणजे कुठल्याही बाजू न घेता ते समोर आणलं पाहिजे. त्यासुद्धा माध्यम माध्यमांमध्ये सुद्धा पक्षपातीपणा होताना मी बघितलेला आहे. काही माध्यम ह्यांची बाजू घेतात, काही माध्यम त्यांची बाजू घेतात. प्लीज तुम्ही मित्रांनो, मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही सर्व ते व्हिडिओ बघा आणि त्याच्यावर तुम्हाला तुम्हाला स्वतःला काय जाणवतंय तेही तुम्ही ऑब्झर्व करा. तर माझं म्हणणं परत येतंय की ते जागेसंदर्भात एक विषय आहे, तर ते त्याचा सुद्धा जे काय व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की कोणी जाधव म्हणून आहेत, त्यांचं ते ती जागा आहे, ती ते मान्यही करतायत की गणपत गायकवाडांनी दहा वर्षापूर्वी विकत घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावर वाद चालू होता. गणपत गायकवाड हे अगदी आवर्जून म्हणतायत की मी नियमात जाणारा माणूस आहे, त्यामुळे ते त्या त्या ह्या बाबतीत तरी ते कोर्टात गेलेले आहेत आणि ते केस जिंकलेले आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, ते केस जिंकलेले आहे म्हणजे त्यांच्या नावाने तिथं बोर्ड लावण्यात आलेला आहे आणि तिथं त्यांनी बांधकाम सुरू केलं होतं. परत मुद्दा परत असा होतो की हे महेश गायकवाड साहेबांनी आता पुढे येऊन सांगायला पाहिजे की एखादं जर बांधकाम होत असेल तर त्याला त्यांनी का अडवलं किंवा ते बांधकाम त्यांनी पाडलं असेल तर का पाडलं आणि त्याचं कारण त्यांनी द्यायलाच हवं, त्यांनी द्यायला हवं. Police स्टेशन आता याच्यावर Police स्टेशननं सुद्धा उत्तर द्यायला हवं की जर तुमच्याकडे महेश गायकवाड आले होते, त्यांचं काय म्हणणं होतं लीगली, लीगली महत्वाचा हा प्रश्न आहे लीगली. आणि त्याचबरोबर जर गणपत गायकवाड साहेबांचा मुलगा जर तिथं आला होता त्याचं काय म्हणणं होतं आणि त्याच्यावर काय तुम्ही ऍक्शन घेतले आणि तितका वेळ ती तिथं का रेंगाळलं, परत गणपत गायकवाडांना यावं लागलं, ही वेळ का आली, हा आपला एक आणखीन महत्वाचा मुद्दा आहे. आणि शेवटचा पण जो छोटा नाहीये तो म्हणजे जे Police चौकीमध्ये येतं ते तर पोलिसांच्या व्यतिरिक्त कुणाकडेही कुठल्याही प्रकारचं शस्त्र असायला पाहिजे का?
तर हे शस्त्र आहे का नाही हे Police चौकीमध्ये तपासणी केली जाते का नाही, त्यांच्याकडं ते डिटेक्टर स्कॅन स्कॅनर वगैरे आहेत का नाही, त्यांनी याची तपासणी का नाही केली, आणि मग अशी घटना घडल्यामध्ये याला जबाबदार कोण आहे याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा असा आहे की या संदर्भातले जे कुणीही त्या संबंधित नागरिकांनी जे काही नावं घेतलेली आहेत त्यांचं याच्यावर काय म्हणणं आहे, विशेष करून मी म्हणणार यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं त्यांच्या पक्षातल्या एका आमदारानं असं केलेलं आहे, त्यावर त्यांचं काय म्हणणं आहे, कारवाई करणार वगैरे हे म्हणणं सगळं ठीक आहे, पण ही वेळ आली आहे त्यांच्या मोटिव्ह आणि त्यांनी जे आरोप केले आहेत ते कुणावर का असेना, ते त्यांच्या स्वतःच्या पक्षावर असेल किंवा पक्षाच्या विरोधी असेल, विशेष करून हे maharashtra च्या मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन जर करत असेल एक आमदार कुठल्याही पक्षाचा, विशेष करून त्यांच्याच पक्षाचा, तर त्याच्यावर त्यांनी बोलणे गरजेचं आहे असं मला वाटतं. अर्थात पुढे बोलतील कारण का माध्यम, पण माध्यम त्यांना हे का विचारत नाहीत की ह्या गोष्टी क्लिअर करा. माध्यम फक्त त्यांना प्रश्न विचारतात पण उत्तर त्यांच्या मनाप्रमाणे, म्हणजे जे काही जे आमदार खासदार मंत्री बिंत्री असेल ना त्यांच्या मनाप्रमाणे ते उत्तर देतात किंवा उत्तर देत नाहीत. नागरिकांसाठी हे योग्य नाही. प्रसार माध्यमांनी ही काळजी घ्यायला पाहिजे की त्यांना जे पाहिजे ते प्रश्न त्यांनी विचारला पाहिजे आणि त्या प्रश्नाचं उत्तर मिळायला पाहिजे, मिळायलाच पाहिजे. मी सांगतो, मी हे सांगू शकत नाही, मी हे हे मोघम उत्तर घेणं बंद करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक घटना घडलेली आहे, त्यातला एक व्यक्ती हा मुख्यमंत्र्याशी या ना त्या कारणाने त्यांच्या पक्षाशी संबंधित आहे, त्यांच्याशी संबंधित आहे, तर एक पक्ष प्रमुख म्हणून त्यांची जबाबदारी होते आणि आहे अजूनही. तर ह्या याविषयी सुद्धा त्यांनी बोलणे खूप गरजेचं आहे. त्यांच्या बाजूनं कोणी दुसरा बोलून काही उपयोग नाही. मग ते शिरसाट साहेब असू दे, छगन भुजबळ साहेब असू दे, कुणीही दुसऱ्यांनी हे खरं हे खोटं सांगण्यात काही पॉइंट नाही. डायरेक्टली ते त्यांचं नाव घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांनी बोलणं नागरिकांच्या दृष्टीने हे गरजेचं आहे. मित्रांनो, ही घटना नाही पहिली आहे, नाही शेवटची आहे. corona संपल्यानंतर सगळ्या देशाची परिस्थिती बदललेली आहे, त्यानंतर maharashtraची बदललेली परिस्थिती तुम्ही बघतच आहात, राजकीय परिस्थिती बदललेली आहे, आर्थिक परिस्थिती बदलली आहे. मित्रांनो, या वेळ यानंतरचे दिवस सारखे नसणार आहेत, नसणार आहेत. कृपया करून तुम्ही आणखीन खूप अशा गोष्टी घडत असणार आहेत जे अजून माध्यमासमोर येत नाहीयेत. विचार करा, गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांचा हा जो वाद आहे तो सर्वपणे अगदी कोरपर्यंत, अगदी मुळापर्यंत जाऊन समोर लोकांसमोर आलेला नाहीये. Police चौकीमध्ये गोळीबार झाल्यानंतरच आता सगळं समोर मोठ्या प्रमाणात येत आहे.
अशा घटना अजून कुठे कुठे आणि किती घडत असतील हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. राजकारणामध्ये जे काय मागचे बदल झाले आहेत ते सुखावह नाही आहेत. कुठल्याही पक्षातला कुठलाही मोठा भाग तुटून बाहेर पडतो, हे हेल्दी वातावरण नाही आहे आणि त्याचं म्हणजे समर्थनही करावं तरी अवघड आहे, विरोध करावा तरी अवघड आहे. ह्या सर्व लोकांनी त्यांची कारणं देणं नागरिकांतर्फे हे देणं खूप गरजेचं आहे. पण त्याचबरोबर मित्रांनो मी हे सांगतो की आता नागरिकांनी उलट या राजकारणावर, या शासनावर अवलंबून जास्त राहून उपयोग नाही. नागरिकांनी स्वतःची स्वतः व्यवस्था बघावी, स्वतः अशी काही गोष्टी होऊ नयेत ह्याची काळजी घ्यावी. पण तुम्हाला मी हे सांगतो, आता हे भांडण ना वरच्या लेवलचं आहे, हे आता आपसमध्ये भांडणं करता आहेत. मी जसं म्हणलं की ही नाही पहिली वेळ आहे अशी घटना घडण्याची, नाही शेवटची वेळ असणार आहे, हे लक्षात घ्या. असे खूप गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड वाद सर्व ठिकाणी आहेत. लोकल लेवलवर ह्याचे समीकरणं वेगळी आहेत, तर ते आता तुमच्यासमोर यायला सुरुवात होणार आहे. पण नागरिकांनो, तुम्ही फक्त आता कुठल्याही आमदार, मंत्री, खासदार, नगरसेवक यांच्या मदतीची अपेक्षा करू नका. स्वतःची मदत स्वतः करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशात काय चाललंय, राज्यात काय चाललंय यापेक्षा तुमच्या शहरात काय चाललंय याचा विचार करणं नागरिकांनी फार गरज आहे. आणि त्यासाठी टीव्ही टेनला आम्हाला मदत करा. टीव्ही टेन हा लोकल लेवलवरच काम करतोय pune. तर अशा कुठल्याही घटना घडत असतील तर त्या कशा सॉल्व्ह करायचा यामध्ये आपण दोघं एकत्र येऊन त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टीव्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.